Hello guys, welcome back to my channel. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आज आज छानशी तयार झाली असं मला तरी वाटतं. सो तुम्हाला कसं वाटलं मला प्लीज कमेंटमध्ये करून सांगा, कमेंट करून सांगा. आणि सो आज आहे आषाढी एकादशी आणि माझा आहे उपवास, जो मी गेले पाच सहा वर्ष झाले असतील करत आहे. सो ॲक्च्युली ही सुरुवात झाली माझ्या आजोबा, म्हणजे माझ्या मम्मीचे जे पप्पा होते, बाबा आमचे. सो बाबा करायचे, पांडुरंगाचे खूप चांगले भक्त होते. सो आणि ते खूप म्हणजे माझी मम्मी तरी म्हणते, सो त्यांच्यामुळे माझ्या मम्मीने पण हे सगळं विठ्ठलाचं चालू केलं. आणि माझी पण आहे श्रद्धा विठ्ठलावरती, कारण की जेव्हा मी लहान होते माझ्या मम्मीच्या घरी मी जेव्हा सुट्टीला जायचे, सो त्यावेळेस आजीकडे गेले की मी न चुकता रोज संध्याकाळी सहा साडेसहा वाजता एक आबा होते तिथे, जे कोणी आलं नाही आलं तरी पण ते वीणा असते ना, ती वीणा घेऊन हरिपाठ बोलायचे. सो मग मी मी पण एक दिवस गेले, मी बसले, बघितलं सगळं. मग त्यांच्या माझी ओळख झाली, कशी काय, तू कोणाची, ते लहान असताना विचारलं ना तू कोणाची, म्हटलं मी असं कलिकाची मुलगी. सो त्यांनी मला सांगितलं, मग ते बोलले की तुझे आजोबा पण यायचे असं तसं. मग त्याच्यानंतर मला पण ते कुठेतरी कनेक्टेड फील झालं थोडे छोट्याशा वयातसुद्धा. सो मग मी रेग्युलरली जायला चालू केलं. मग मी माझ्या आजीला सांगितलं की मला जायचं आहे, मग मी जा, काही प्रॉब्लेम नाही. सो मी रोज ते टाळ घेऊन ते बुक असायचं एक छोटंसं हरिपाठाचं, सो आम्ही रोज हरिपाठला जायची. आणि माझी एका दुसरी फ्रेंड झालेली तिथं, ती पण, आणि माझ्या मामाची एक मुलगी. सो आम्ही रोज संध्याकाळी, ती कधी यायची कधी नाही, पण मी जायला चालू केलं, कारण की माझ्या घराच्या एक्झॅक्ट पलीकडे, त्यांच्यासाठी ते रेग्युलरच होतं. माझ्या होमटाऊनमध्ये तरी मंदिरं सगळी गावात आहेत, आम्ही थोडंसं गावाच्या बाहेर राहतो, म्हणजे वॉकेबल डिस्टन्स आहे, पण तरी पण रेग्युलर जाणं होत नाही. सो मग मी मला ते नवीन वाटलं थोड्या, म्हणजे आपण असतो ना थोडे छोटे असल्यानंतर की इथं काय चालू आहे, क्युरियस असतो. सो माझ्यासाठी ते थोडं क्युरियसली होतं आणि मग मी जायला चालू केलं. माझ्या मम्मीला पण आवडले की मी अशी स्पिरिच्युअली सगळीकडे असते ॲक्टिव्ह. सो मग मला कनेक्ट झालं, मी जायला लागले. अजूनसुद्धा मी जेव्हा आजीकडे जाते आणि मला ते आबा दिसतात ना, तर अजूनही मी बोलते त्यांच्यासोबत. मी गेले आणि मंदिर ओपन असेल तर मी जाऊन दर्शन घेऊन येते. आणि त्यामुळे मला पण आषाढी एकादशीची सवय लागली. सो आज माझा आहे उपवास, पूजा झालेली आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यानंतर पूजेची क्लिप पण ॲड करेन. आणि आता वाजलेत अराउंड दोन. सो आम्हाला तीन वाजता बाहेर जगन्नाथ टेम्पलला एका जायचं आहे. सो इथे आहे हैदराबादमध्ये. सो आम्ही जाऊ आता. मग मला नाही माहिती की आम्ही कोण, मला नाही माहिती एक्झॅक्टली आम्ही कोण कोण जाणार आहोत, पण जाणार आहोत हे तरी फिक्स आहे. सो अराउंड तीन वाजता जायचं ठरलं आहे आमचं. आणि सो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आम्ही काय करतो काय नाही. आणि युजली मी उपवासाला आधी घरी असताना मम्मी साबुदाण्याची खिचडी वगैरे करायची, कारण की लहान असल्यामुळे आम्हाला जमायचं नाही. सो आत्ता इथं तरी नाही आहे साबुदाणा खिचडी वगैरे काही खायला मिळणार. सो बघू, जम जमेल तेवढा वेळ पाण्यावरती करेन, मला तरी बिना पाण्याचं होणारच नाही आहे. सो जमेल तेवढं मी पाण्यावरती करेन. जर मला खूप भूक लागली तर मी एखाद दुसरं फळ खाईन. आणि हे सगळं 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 बघण्यासाठी प्लीज माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि आता आम्ही रेडी होऊ आणि जगन्नाथ टेम्पलला जाऊ. आणि सो जगन्नाथ टेम्पलचे सगळ्या क्लिप्स आम्ही जाते येतं ते जगन्नाथ मंदिर कसं आहे हे सगळं मी टाकेन. आणि अजून काय, हां जगन्नाथ पुरीचं आता रिसेंटली हे अजून मी काय बोलते, सो रिसेंटली जे जगन्नाथपुरीमध्ये पण रथयात्रा निघाली होती ना, सेम तशी हैदराबादमध्ये पण निघाली होती, पण ते वीक डेला होती, त्यामुळे आम्हाला जायला जमलेलं नाही. तर म्हणलं की आज सुट्टी पण आहे, आषाढी एकादशी पण आहे, उपवास पण आहे सगळ्यांचा, सो मंदिरला जाऊन येऊयात. सो आम्ही आता तीन वाजता निघू आणि कदाचित मी हे सगळं गेटअप चेंज करून जाईन, कारण की असं मला बाहेर जायला कम्फर्टेबल फील नाही होत. आणि चलो मग let's see आम्ही काय करतो काय नाही. So stay tune stay tune आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कसं वाटलं प्लीज मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे हे मी ॲक्रेलिक कलरनी केलं आहे आणि हा हे विभूतीचं युज्वली असतं, पण हे माझं व्हाईट ॲक्रेलिक कलर आहे. हे अष्टगंधाच्या ऐवजी मी ऑरेंज कलर लावला आहे आणि बुक्क्याच्या ऐवजी मी ब्लॅक कलरचा लावला आहे. सो तुम्हाला हा माझा लुक कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघू मग आता जाताना मी व्हिडिओ करेन, त्यावेळेस मी दाखवेन सगळं काय काय करतो आम्ही. ठेवलेलं आहे ते बदाम आणि आपले काळे बेदाणे आणि खजूर. आणि हे पेंटिंग आहे जे मी गेले गेल्या वर्षी केलेलं होतं आषाढी एकादशीच्या दिवशीच, आणि ते माझे रेग्युलर देव. बाहेर जाय सो आता मी बाहेर जायला रेडी होती. सो मी रेडी झालेली आहे आणि आम्ही जातोय आता मंदिरला. मला नाही माहिती आता तुम्हाला मी कपडे कसे दाखवू. आम्ही रॅपिडो बुक केली आणि ऑटोने आम्ही तिघे होतो, सो आम्ही निघालो त्याच्यातून. एकादशीनिमित्त लोक तरी बरेच होते आणि जसं जगन्नाथपुरीमध्ये रथयात्रा असते ना, त्यावेळेस सगळे मंदिरच्या बाहेर देव ठेवले जातात, सेम तसंच होतं. सो राईट मोस्टला जे आहेत ते आहेत जगन्नाथ, मध्ये आहे त्यांची छोटी बहीण सुभद्रा आणि त्यांच्या साईडला आहेत बलभद्रा, जे की त्यांचे मोठे भाऊ होते. सो हे आहे मंदिर. मंदिरला काहीही एंट्री फी वगैरे अजिबात नाही आहे. मंदिरचा परिसर खूप स्वच्छ आहे. आतमध्ये फक्त फोटोग्राफी व्हिडिओग्राफीला काही अलाउड नाही आहे. मंदिरच्या साईडला ट्रस्टचेच प्रसादसुद्धा मिळतात. त्यामध्ये असतं आपले मोतीचूरचे लाडू आणि खाजा जसं असतो तसंच काहीसं असतं. आणि साईडला बरेच मंदिर आहेत. सो हे मंदिर आहे आणि आज माहित नाही का पण खूप कमी गर्दी आहे, खूप कमी, की आम्ही लवकर आलो म्हणून. आम्ही बरोबर आलेलो इथं साडे सव्वा चारला आणि आत्ता वाजलेत पाच. आमचं दर्शन वगैरे झालं, फोटोज वगैरे झाले, सगळं झालं. आता गर्दी वाढतीये आणि संध्याकाळी इथं काहीतरी कार्यक्रम आहेत, पण आम्ही जाणार आहे आता. सो इकडे ते तीन पट्टे लावतात ना, आपल्या इकडे नाही.
परत रॅपिडो केली. तसंच येता येता आम्ही डीमार्टमध्ये गेलो आणि डीमार्टमध्ये आम्हाला थोडं फिरून डिहायड्रेट फील झालं, थोडं एनर्जी लॉस झाली, तर आम्ही तिथे घेतलं.
काही पडलं का खाली?
हे होतं मँगो फ्लेवर्ड योगर्ट, सो ते आम्ही खाल्लं.
नाही पप्पा, मँगो फ्रूट योगर्ट चांगला आहे,
माझे फोटो बघायला पाहिजेत लहानपणी.
दाखव की.
आणि त्याच्यानंतर आम्ही पिलं नारळ पाणी, जे की around hundred two hundred M L होतं, जास्त पण नव्हतं त्याच्यामध्ये. परत रॅपिडो केली आणि आम्ही निघालो. बापरे, एवढं जाम ट्रॅफिक होतं.
हॅलो, सो वाजले आठ, आम्ही रिटर्न आलेलो आहोत आणि येता येता आम्ही असंच डीमार्टमध्ये पण गेलेलो, थोडं साहित्य घ्यायचं होतं आणि that's it. आणि आलो आम्ही घरी. सो बाकी काही खाल्लेलं नाही दिवसभर, फक्त पाणी पिले, त्याच्यानंतर ते योगर्ट आणि नारळ पाणी पिले. आणि त्याच्यानंतर मी येताना हे घेऊन आले. हां, सो मी येताना घेऊन आले तर दोदलाचं हे आहे बदाम फ्लेवर्ड मिल्क. सो बघू, हे जर भूक लागली तर मी पिन, अदरवाईज मी नाही पिणार आहे काही. सो पाणी पिन आणि झोपून जाईल. सो बघू याच्यामध्ये जर तसे काही कंटेंट नसतील जे की उपवासाला नाही चालत. सो याच्यामध्ये काय आहे, बापरे. सो याचे इन्ग्रेडियंट्स आहेत milk solid, sugar, water, emulsifier and stabiliser. Obviously stabilise करण्यासाठी तर लागेलच. आणि त्याच्यानंतर काही काही त्यांचे कोड्स आहेत आणि contains permitted synthetic food colours and added nature identified nature identical flavours बदाम. म्हणजे तुम्हाला कळते का याच्यामध्ये रिअल बदाम नाही आहे आणि होपफुली हे मिल्क पण रिअल नाही आहे, मिल्क सॉलिड्स आहे त्याच्यामध्ये. म्हणजे याच्यात पाणी घालूनच त्यांनी बनवलं आहे आणि फ्लेवर आहे बदामचा, याच्यात रिअल बदाम नाही आहे. मला वाटलं याच्यात सिरियसली, मला आतापर्यंत वाटत होतं की याच्यामध्ये बदाम आहे. हे असे कंटेंट वाचून पाहिजे कधी सवय नसते ना, आपण जातो काहीतरी जे दिसतं चांगलं वाटतं, भूक लागलेली असते किंवा एवढे क्रेविंग्स होत असं आपण घेतो आणि डायरेक्ट पितो. सो याच्यामध्ये नाहीच आहे ते. सो हे रिअल बदाम मिल्क नाही आहे, याच्यामध्ये फक्त बदाम फ्लेवर आहे. बापरे, म्हणजे मग आहे का याच्यात?
So two hundred M L आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये टोटल कॅलरीज आहेत सेवन्टी सिक्स के कॅलरी, म्हणजे ओके आहे तरी पण. तीन ग्राम प्रोटीन, तेरा gram carbohydrates, zero percent fibers, sugar thirteen gram, almost एकवीस बावीस ग्राम शुगरच आहे याच्यामध्ये. आणि टोटल फॅट आहे one point six, saturated fat परत वन ग्राम, ट्रान्स फॅट नाही आहे, कोलेस्ट्रॉल सिक्स एम जी ते ठीक आहे, fine. Calcium one nought seven M G, म्हणजे जे दुधामध्ये युज्वली कॅल्शियम जास्त असतं ते याच्यामध्ये नाहीच आहे. आणि शुगर आहे एकवीस ग्रॅम, म्हणजे हे फक्त साखर पाणी आणि थोडंसं त्याच्यात दूध असं टाकलं त्याने आणि थोडंसं बदामचं इसेन्स टाकलं, बाकी काहीच नाही आहे याच्यात. सो मी काय यांच्या अगेन्स्ट जात नाही आहे, पण हे हेल्दी नाही आहे. मला वाटत होतं आतापर्यंत हे हेल्दी आहे, पण हे हेल्दी अजिबात नाही आहे. सो इथून पुढे जर तुम्हाला वाटत असेल तर कंटेंट वाचायची एक सवय ठेवून घ्या, जी आहे मला नॉर्मली, पण याचं मी कधी बघितलंच नव्हतं असं. काय म्हणतात ते, एवढं छान हे एक्सप्लेन करतात किंवा व्हिज्युअल्स एवढे छान असतात की वाटतं की नाही हे हेल्दी आहे, तर काहीच नाही. आणि यांनी इमेजेसच्या साईडला पण लिहिले, images are for present representation purpose only. So याच्यापासून लांब राहा जर तुम्हाला वाटत असेल तर. म्हणजे मी प्रमोट करत नाही आईस्क्रीम खायला, बट स्टील याच्यापेक्षा आईस्क्रीम बरं. आणि सगळ्यात बरं नारळ पाणी. सो नारळ पाणी प्या, हायड्रेटेड राहा, जमलं तर फ्रूट ज्यूस प्या. फ्रूट ज्यूस पिण्यापेक्षा परत फ्रूट्सच चांगले. सो बघू, हे मी आत्ता तरी नाहीच पिणार आहे, बघू उद्या परवा पिले तर पिन. That's it. So झाला माझा हा असाच उपवास होता. So that's it for this video. Thank you so much इथंपर्यंत बघितलं बद्दल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.